आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
नडोदे रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, ग्रामस्थांमध्ये नाराजी. ठेकेदार करतोय कामात चालढकलपणा, ग्रामस्थांनी केला आरोप. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील काही रस्त्यांची आजही दयनीय अवस्था असल्याने या खड्डेमय रस्त्यामुळे नागरिकांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागत असताना नागरिकांचा रस्ता सुखकर व्हावा यासाठी अनेक ठिकाणी शासनाच्या माध्यमातून रस्त्याचे नूतनीकरणाचे काम सुरू असल्याचे तालुक्यात पाहावयास मिळत असताना काही ठेकेदार मनमानी कारभार करत निकृष्ट दर्जाचे काम करीत असल्याचे नडोदे रस्त्याच्या कामावरून दिसून येत आहे. त्यामुळे येथील ग्रामस्थ ठेकेदाराच्या कामाबाबत नाराजी व्यक्त करत आहेत.
उत्कृष्ट दर्जाचं चालू होण्यापेक्षा अति खालच्या दर्जाचं चालू आहे आणि जो 21 फूट रस्ता आहे तो 10 फूट चालला आहे. कोणी शेतकरी त्रास देत नाही, पण हे मुद्दाम शेतकऱ्यांचे नावं सांगता येईल. उरलेल्या 11 फुटाचे पैसे खात आहेत आणि जो माल वापरतायत, सिमेंट वापरतायत, खडी वापरतायत, एकदम खालच्या दर्जाचा माल वापरतायत. अंबुजा नाही, काय नाही, कुठल्या तरी कंपनीचा माल आणून हा माल काम चालू आहे. आणि ज्या मुंबईवाल्यांनी वॉल कंपाऊंड केलेत ते तुम्ही तोडा, हे फक्त मुंबईवाल्यांचं नाव सांगतात, काही करणार नाही मुंबईवाले, पण ॲक्शन घेत नाही. त्यांना फक्त 10 फूट तिथं माल मिळतोय, 11 फुटाचे पैसे मिळत आहेत त्यांना. त्याच्यावरती अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावा, ग्रामस्थांनी पण त्यांना सहकार्य करावा आणि उद्यापासून हा काम बंद करावा. चांगल्या पद्धतीत करतील तर करा, नाही तर राहू द्या आहे तसंच.
कलोते फाट्यापासून नडोदे गावाकडे जाणारा रस्ता अनेक वर्षापासून खड्ड्याच्या विळख्यात सापडला होता. त्यामुळे या रस्त्याची दुरुस्ती होत नागरिकांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून या रस्त्याच्या नूतनीकरणाकरता 2,16,78,000 रुपये निधी पद्धत उपलब्ध झाल्यानंतर या रस्त्याच्या कामाला 1/9/2023 मध्ये सुरुवात झाली. त्यानंतर सुरुवातीला या रस्त्याचे दुरुस्ती करत काही काळ नागरिकांना दिलासा देण्यात आला, परंतु आता या रस्त्याच्या नूतनीकरणाच्या कामाने पुन्हा एकदा वेग घेतला असून हे काम हर्षल देशमुख इन्फ्रा पनवेल या कंपनीला देण्यात आले असता हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी संबंधित ग्रामपंचायतीला केल्यानंतर ग्रामपंचायतीने याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाला माहिती देत ठेकेदाराच्या मनमानी कारभाराविरोधात नाराजी व्यक्त केली असून या ठेकेदाराला संबंधित विभागाचे अभय असल्याने हा ठेकेदार मनमानी कारभार करीत असल्याची प्रतिक्रिया या विभागातील ग्रामस्थ वर्ग व प्रवासी करत आहेत. खालापूर तालुक्यात बहुतांशी गावात असंख्य विकासात्मक कामे सुरू असताना कामात काही ठेकेदार चुकारपणा करत कामात गोलमाल करीत असल्याचे ठेकेदाराच्या कामगिरीतून पाहावयास मिळत असताना असाच कामात चुकारपणा कलोते फाट्यापासून नडोदे गावाकडे जाणाऱ्या नूतनीकरणाच्या कामात ठेकेदार चालढकलपणा करीत असल्याने या कामाबाबत परिसरातील ग्रामस्थ व प्रवासी संतप्त झाल्याने ठेकेदाराचा अजब गजब कारभार समोर आला आहे.
ते निगोडे हा रस्ता गेल्या 2 वर्षापासून चालू आहे. काही रस्त्याचे हद्दही न न कलवते ग्रामपंचायतीमध्ये आणि काही ही नडोदे हद्दीमध्ये आहेत. परंतु कलवते हद्दीमध्ये ग्रामपंचायतीचा मेन रस्ता आमच्या लोकांसाठी येण्या जाण्यासाठी आहे. तरी तिथले जे फार्म हाऊस वगैरे त्या जे अरुंद बांधकाम करतायत रस्त्याच्या बाजूला, त्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत. परत आपण कलवते ग्रामपंचायतीलाही कळवलेलं आहे आणि सार्वजनिक बांधकामचे जे इंजिनियर आहेत त्यांना आम्ही दर महिन्याला वारंवार कळवतो आहे की काम निकृष्ट दर्जाचं होतं आहे, आमच्याकडे ग्रामपंचायतीकडे काही तक्रारी प्राप्त होत आहेत, असं आम्ही त्यांना वारंवार सांगत आहे.